गजरे आलेत म्हणून हिनं साडी नेसून एवढी नटून आले आहे. तिला ब्लाऊज शिवले होते दोन, तर ती किती छान बसलेत ब्लाऊज तिला, मस्त बसले. तर
एका जंपरला हुकच नाही.
दुसऱ्या ह्याला आहेत ना गुंड्या आहेत, गुंड्या.
याला आहेत, त्याला गुंडे आहेत, पण हुक करावं लागतं, ब- काज्या करावं लागतं, काज्या नाही.
हा हा का, तुला करून देईल मी. काज्या पण आहेत पण तुला ते दिसत नसेल त्याच्यामध्ये.
ते केशी कापावं लागेल, मग काज्या करा शिवायला लागतील,
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे नाच रे
हा
काज्या शिवायला लागतील.
मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा आंब्याच्या बनात. आमची मैत्री झाली आजच्यापासून,
हम्म.
हा का, सगळं कुंभारचं सामान.
माझी आणि कुमारीन ताईची.
हम्म.
आम्हाला सगळे जण
साडी कशा पायी नेसली तू?
हा
साडी कशा पायी नेसली तू?
गजरे का घालायचा
मग साडीच नेसावं लागते गजरे घालायचं म्हणलं की.
चांगलं दिसाय पाहिजे ना, हिडूला चांगलं दिसाय पाहिजे.
अगं व्हिडिओ काढायचा म्हणून तू साडी दुपारचं मामा मावशीपाशी येऊन चाललं होतं बोलायचं. मग म्हटलं हिनं आता अशी करायला लागली साडी नेसून हिंडायला लागली, म्हणलं हिचा व्हिडिओ तर घेऊ. हिचा व्हिडिओ घ्यायला ना हिला वाटतं माझं सगळे लोक बघतायत, लय प्रेम करतायत. मग आम्ही पण सांगतो ना तिला, कुंभार तुला लय छान म्हणतात लोक, तू लय छान आहे.
आमची मैत्री आहे प्रेमाची.
मग तिला अजून कितीतरी नटा वाटतं.
कानातलं बी केलं अगं बाई, कानातलं पण केलं. अगं बाया, मॅडम लय प्रेम करते तुमच्यावर.
कानातलं पण आहे, सगळे आणले, सगळं आणले.
आ
कानातलं केले.
आता तर लिपस्टिक लावून आली, लिपस्टिक लावली
हा
बाई गे, छान लिपस्टिक लावली.
आमची नटी दिसती, नटी लय मॅडम प्रेम करते त्या कुमारीन ताईवर.
तुम्ही विस्टिक दिली ना, विस्टिक आहे मला, तुम्ही बी दिली परत टिकल्याच्या त्याबरोबर विस्टिक बी दिली ना.
हा हा ना, ब्लाऊज किती मस्त बसले बघ ना तिला.
बसले.
बसले मस्त बसले,
हं तिला हौस आहे म्हणून दोन ब्लाऊज, एक चॉकलेटी कलरचं आणि एक ही शिवले, बरोबर घालून आले.
छान आहे, छान छान.
साडी पण छान दिसते मस्त.
हो, आम्हाला छान दिसल का हो?
दिसन दिसन
आम्हाला तुम्ही नेसवा हिडीव मी काढ काढणार आहे ताई माझी साडी नेसून.
काढा काढा साडी नेसून, साड्या मस्त मस्त साड्या आहेत.
हा, आम्हाला बोरमाळ द्या, ही वर्ष द्या.
हा सगळं एक सगळं आमची मावशी बी घालते, घालते का नाही मी साडी?
आम्हाला मॅडम काय देत नाही, त्या आम्हाला नटवत नाही, त्या काय नाही.
हा
आमची मंगल बी छान दिसन.
मंगल घालते, मंगल मावशी घालते, साडी घालते, कानातलं घालते, गळ्यातलं बी घालते.
आम्हाला कानातलं द्या, सगळं द्या हो.
घेऊन आम्ही आम्ही
कुणाचा वाढदिवस असला का नाही, बड्डे असला की मग साडीच नेसाय द्या मला.
आम्ही कुठं नाही म्हणतो,
जा मग गजरे घे जा. आता दिवस
गजर गेला,
आम्ही कुठं नाही म्हणतो.
मावळाला झोपताना लावणार का तू गजरे? जा गजरे घे जा.
काय
बिचारीचा गजऱ्यात जीव आहे.
लय प्रेम आहे गजऱ्यावर.
मग काय तर.
गजरे कुठे?
गजरे पाहिजे
मग तुमच्या कधी दिले मला, तुमचा विश्वास आहे मला, म्हणून म्हटलं गजरे द्या. हिडू काढायचा म्हटला नको ग गजरे. हम्म.
ठेवा तुमचं गजरा.
हम्म.
आता गजरे घालून कुठं जायचं?
गजर.
मृदुला आजीला पण दे गजरा. काय हा
हं. जरा गावाची का
घे मृदुला आजी तुला एक.
जरा
दोन पाहिजेत का? मृदुला आजीने तोंड लय खराब केले.
नको नको,
एक कधी कधी कधी
आ
मी मग अशी साबणाने धुतलो पण आणि करून आली सारखं.
काय मग मग का दोन गजरे पाहिजेत का? तोंड खराब केलं मृदुला आजीने.
नको नको नको, दोन नको.
हा
आज करा बरं गजर फुलकारा बरं, असं फुलकारा बरं. अख्खा आहे हा अख्खा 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 दोघींना अर्धा अर्धा घ्या.
हे बघ, अख्खा आहे.
किती हुशार आहे बघा, किती चाप्टर आणि किती हुशार आहे.
किती हुशार आहे बाई.
आता त्या दोघींना एक वच्छला मावशी मला दे म्हणा एक, एकच आ घ्या तिच्याकडून एक.
तूच लाव, तूच लाव, तूच लाव. होय कुमार, हं? एकच दे ना मला अगं त्यातला. होय कुमार, मला एक दे ना त्याच्यातनं.
हं. अर्धा अर्धा फोटो काढून मग हिडीओ काढतो, मग देऊन टाकी.
अर्धा अर्धा.
व्हिडिओ काढल्यावर देणार का?
हं.
आणि तो अर्धा अर्धा कसं लावा म्हणायला लागली त्यांना.
मग हिडीओ काढ्याव इकडे इकडे नको का, मग हिडीओ काढ्याव देऊन टाकी एक त्यांना.
म्हणा एक गाणं फिणं बसून. बसा इकडं वच्छला मावशीकडे बसा, इकडं तिकडं बसा, बसा तिकडं.
एक घे. अर्धा तुला अर्धा मला.
ए, घे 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 घे.
होय बिचाऱ्यांच्या दोघींच्या हातात घातले. होय मृदुला आजी तुझ्या हातात घातले आणि तुला म्हणते दोघींना अर्धा अर्धा घ्या म्हणून. हा बसा, गाणं फिणं म्हणून दाखवा एखादं छानपैकी.
होय.
हम्म हा मृदुला आजी तू पण वरी बस, तिला गाणं म्हणायचं असेल.
हं. हा इथं बस ग. ते भावाचं मन पहिलं.
नाही नाही तिला म्हणू द्या.
हा म्हण.
हा म्हणा.
गाणं म्हणायचं
हा कुठलं गाणं म्हणणार तू?
कोणतं म्हणा? चल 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 धरती वर उतरू, चुम चुम छनन नाच करू, मी पहिली दुसरी ही दुसरी मी तिसरी, सुंदर पंख हाल पसरू, चुम चुम छनन नाच करू, गगनवरी नाच करी, जग अवघे फेर धरी, चुम चुम चनन नाच करू, रात पडे चांद झडे, ओरडती रात किडे, हलती डुलती ताल धरू, चुम चुम चनन नाच करू, गंभीरवे हलतवे लगबग लगबग हात धरू, चुम चुम चनन नाच करू, गगनवरी नाच करी, जग अवघे फेर धरी, चुम चुम चनन नाच करू, गगनवरी नाच करी, हलतवे जग अवघे, चुम चुम चनन नाच करू.
मस्त. लहान मुलांचं म्हणून दाखव ना एखादं. बसा वच्छला मावशीपाशी तिथं. जुट्ट्याला अडकावले बाय. होय. आणि तुम्हा दोघीत किती चॅप्टरपणा केला बघितलं का? होय.
बघितलं बघितलं ना.
आणि तुम्हा दोघीत सांगितलं
आपण ते दोन तीन घातले.
<laughs> आणि तुम्हाला काय सांगितलं, मला व्हिडिओ काढायचा, अर्धे अर्धे घाला.
तुम्ही अर्धे अर्धे घाला.
<laughs> छान मस्त.
हम्म.
मस्त.
आणि स्वतःच्या स्वतः जाऊन वरती नटून आल्या, बघितलं ना?
पाच लागत छाय घेतलं लागतं ते गाणे गाणे लागतात ना.
आंब्याच्या वनात नटले मोरा.
छाय घेतला जे ते
आ
छाय घेतलं काय असं नाही.
कोणचं गाणं आहे आता? हा
ते टप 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 तुफान गोड सुटले वेगात, शूर राजे शूर मावळे आम्ही सरदार. टप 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 तुफान गोड सुटले वेगात, शूर राजे शूर मराठे आम्ही लढणार. शूर राजे शूर मराठे आम्ही लढणार. दौलत दौलत वेगे ये होऊन स्वार, सात समुद्रा पलीकडे अडावया जाऊ. ओले नाले नद्या दऱ्यांनी डोंगर ओलांडू. दौलत दौलत वेगे ये होऊन या स्वार, सात समुद्रा पलीकडे अडावया जाऊ. ओले नाले नद्या दऱ्यांनी डोंगर ओलांडू. दौलत दौलत वेगे ये होऊन या स्वार.
मस्त छान.
हं. कविता आहे ही.
कविता रे, पण ते ते कविता आहे, पण बाईंनी त्याच्यावर नाच शिकवलेला आहे.
हो का?
हा.
हा, बाई होते ना, गाणं शिकवलं, नाच शिकव, नाच बसवला.
कुठल्या बाय तू? हा हा का?
हा.
आमच्या कुंभारने आज स्वतःहून मेकअप केलेला आहे.
हो.
तिला कुणीही काहीही शिकवत नाही, तिला काहीही करायला आम्ही शिकवत नाही. बरोबर का नाही मृदुला आजी, वच्छला मावशी?
नाही, बरोबर.
आम्ही खाली ती जाऊन आली वरी आणि वरी भांडगावच्या आजी बरोबर गप्पा मारते, साडी फिडी नेसून मस्त बघा, साईड पिन स्वतःच्या स्वतः निर्या इतक्या व्यवस्थित केल्या तिने. मला खरंच आश्चर्य वाटतं हिचं. हिच्या रांगोळी तर बघितल्या ना, इतकं छान रांगोळी काढते जुन्या पद्धतीच्या. एवढी हुशार आहे. तिला चौथी तिसरीच्या कविता आठवतात, कुणाला ह्यांना आठवत नाहीत पण हिला आठवतात. आणि प्रत्येक गोष्टीत उत्साही असते ही, प्रत्येक गोष्टीत उत्साही असते आणि प्रत्येक गोष्ट हिला करावीशी वाटते. काहीही असू, लहान लेकरासारखं, शाण्या माणसांसारखं, म्हाताऱ्या माणसांसारखं सगळं काही हिच्याकडं आहे बाबा. छान नटली आहे, मस्त मस्त.
आनंद झाला का तुला?
आनंद झाला. आता तुम्हाला आनंद झाला म्हटल्यावर चांगलं झाली.
मला आनंदच होतो.
भैया दादाला, रोहन दादा.
छान वाटतं. तू छान राहिली ना, छान वाटतं, सगळ्यालाच छान वाटतं.
हम्म.
पण आम्हाला माहित आहे ना, गजरे तुझा जीव का प्राण आहेत.
हा.
मस्त. मग आज मग काय, मग जावा मग बाहेर जावा आता,
आता बारका या साडी बदलायची. आता आपलं काम झालं, साडी बदलून ठेवायची, वी विणी काढायची, बा काढून ठेवायची.
जा आता जरा बाहेर फिरून या.
जरा एक राऊंड मारून ये, बरं वाटेल तुझा जा.
हा, राऊंड मारून या, बरं वाटेल.
लाल घेतलाय लाल. छान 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 छान. एक नंबर आमची मॅडम दिसती. कुंभारीन ताई एक नंबर दिसतीये. आम्हाला कधी द्यायचं असं मिळायचं आम्हाला.
घ्यायचं. बरं बरं नको म्हणजे तुम्हाला मग मावशी ऐका नाही होतं का नाही तुम्हाला जास्त का नाही तुम्ही आधी जाऊ शकत नाही.
हा. साडी एकदम एक नंबर नेसलंय. आम्हाला ते मला बी लय आवडते साड्या नेसायला.
नेसा नेसा नेसा.
मला बी लय आवडते त्या. गजर असं गजर पाहिजे तर तुमचं गजऱ्यावर लय प्रेम आहे व.
हम्म. हा
लय आवडते तर.
हा.
मस्त
एक नंबर दिसते ताई आमची मॅडम.
मेकअप कसला भारी केलाय.
हं.
हा येते का तुम्हाला माळ पांढरी बोरमाळ कानातलं?
नाही नाही बाबा येत.
बरं येतं काय करता?
नाही येत.
कसं काय करायचं?
आता तुम्ही शिकवा आम्हाला, एक हात नाही. तुम्ही शिकवा नेसवा.
मग हात मला माहिती हात नाही तुम्हाला मग.